अय थांब ना, व्हिडिओ काढून दे मला.
अरे भाई साहब.
ये कैसे किया तूने?
वो क्या है ना, मैं I don't know.
नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही चाललो एक व्हिडिओ काढायला. आमच्या व्हिडिओ मध्ये लागत होते फोर व्हीलर, एर्टिगा आणली आता आम्ही एक. व्हिडिओ काढायचा आहे आम्हाला. ही प्लॉटिंग आहे आमच्या शेजारची, ही गणपती मंडळ आहे आमच्या, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ तिकडे पाठीमाग घ्यायचा आपल्याला, ऋषी पाठीमाग गेलेले. तर मित्रांनो, आम्ही आता शूट चालू करणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आज एक व्हिडिओ आहे आपला, म्हणजे आज दोन घेणार मी तसं, बरं बघू आता. हे आमचे शूटचे बंदे, याला ओळखत असेल तुम्ही, मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं.
जीबी रे.
घेऊ लागलो.
अरे भाई.
बघू शकता तुम्ही, ही गाडी आणली मी. हा माझा पार्टनर. हे बघ Omya, काय झिरो मारायला पाहिजे.
ऐक ना, तिथं घे. स्पेस मध्ये मी ना तिकडून चालू ठेव.
मार रे Omya, मार झिरो मार.
अय थांब ना, व्हिडिओ काढून दे मला.
अरे भाई साहब.
तुला झिरो पुरा जमत तुला.
काय अण्णा, अण्णा काय म्हणणं आहे तो?
अरे काय यार, झिरो असं मारते काय यार? हम्म?
अरे अण्णा काय म्हणतो तुम्हाला, झिरो आस मारते का म्हणे?
भारी आता म्हणून मी ते शर्ट घातला.
जिकडे अरे तवरलं की ना फोटो
अरे शर्ट चेंज चालू आहे काय?
मग मला एक व्हिडिओ तर काढ, एक व्हिडिओ तर काढून दे.
काढूस तर.
अरे भांडण ना करू, होईल होईल मित्रांनो.
मला व्हिडिओ काढतो बाहेर दिला.
अरे आब्या, तू काय करू मध्ये? तू बांधली ना तू आपली ट्यूब आणली, ट्यूब दे इकडे चल.
अय.
अरे चल रे गौरव.
अय, घे नाही फोटो, घे नाही.
रेडी आहे वाम्या.
अय वाम्या, ते
ए याच्यावर
आगाल कळलं ते काय?
काही नाही होत एवढं एवढं.
काय? अय मग म्हातार म्हणून मग 100% गाडी कुठं जर घेऊन गेला तर मग म्हातार चालला म्हातार विचार नाही.
अय ना का रे.
अय आब्या, उतार ना खाली होईना.
काय काय अरे ना कोणा भैया, ते आपल्या, अरे भैया ती व्हिडिओची सामग्री आहे आपल्या.
टाके ना अण्णा.
अय, ठेवी दे.
अरे भैया कोण रे?
ए, घेतलं का ना?
अय आब्या,
अरे आबी,
काय अय
अरे आबी चकना नको ते गाडीत देऊन टाका.
थांब रे भाऊ.
आबी नको. अरे आबी, आबी भैया भाई चाकण्यासाठी बघा काय भांडणं करते पोर.
आव टाका आब्या. किराणा नाही ते वाटलं वाटे की नीट नीट.
भिया भियाला माहिती परसाद. बाबा काय म्हणणं तो? काढायचं की नाही काढायचंय? काय करू आला तू? एडिटिंग चालू का?
तर मित्रांनो, ती रील काढायची होती, ती आता हरवली होती, आता सापडली ती खरे आम्ही.
टाकून ठेवता Kirnya, याची रील हलवली ती.
हो ना यार, हरवली होती रील.
दादाकडे चावी.
शूट चालू आहे. फोटोशूट आहे का व्हिडिओ आहे?
बर बर, चालेल चालेल.
बाजू नको.
10-15 मिनिटं चॅनल ऐ चल.
काय काय आणणार रे भाऊ?
ओके, एवढा का ब्लर?
हा, ब्लर येऊन राहिला.
हा.
चल, 1 2 3 start.
थांबा थांबा.
1 2 3 start.
बनायचं असेल तर वेळ सारखे बना. नाही, नाही, हे सर नाही.
गिरली आमची.
जिरली ओम भाऊ शकता.
काहीच नाही भाऊ, राहू द्या.
हे बाय, व्हिडिओ पाडणार बघ तू शांत.
नंतर. अरे सामान आहे तुमच्या.
ए, भैया एवढा ना, थांबा एक मिनिट.
तो कट कर करून
म्हणायचं असेल तर वेळेसारखं म्हणा.
मित्रांनो बघा आम्ही ए, धरा बे मल्लम. निघून ना, निघून या.
मावळ्या.
नाही, काय नाही, काय नाही, चल चल.
किरणे.
एक, दोन.
हे जरा बे मल्लम.
कशाला रे?
कशाला काय आला?
अरे कंटिन्यू चालू होतो तो ब्लॉग यांचे व्हायरल.
हा मल्लम तर जळाल्यावर. हा मल्लम तर सगळ्यावर लावतो ना.
बाई तुम्ही.
नाही का?
हे जरा बे मल्लम.
वापिस घे गेट.
काय आलं? हे जरा बे मल्लम.
नाही, आपल्याला जर जळाल्यावर राहतो. मला नाही करायची.
कशी इकडून घ्यायचं तुम्हाला?
अरे दिनेश, अरे सांगून आलं मी काय म्हणतो, असं प्रो बंद केलं, सांगायची गरज नाही दिनेश अण्णा.
चांगलं सांगायचं. आम्ही येडे.
गेले जय.
म्हणून गाडी घेतली म्हण.
चालू ना.
हा.
भैया पा, आता काय म्हणतो अगं, आपण इथे याची नाही म्हणतो वाडी का भैया आपण.
बेस्ट मित्रांनो.
<laughs>
Omyaची देऊन टाकते तुला.
अरे मी गाडी
हा, मग लगेच गाडीकडे चमकायचं.
अरे मी इथे काय घेतली? जमना का जी? जमना का?
अरे दी बाबा दी.
लगेच लाव रे, लगेच लाव.
ए मै बी का तू बी?
नाही, तू तिकडे थांब ना, तू म्हणशील ना हा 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 म्हण.
शेवटला ये म्हणल्याच नंतर वर.
ए लगेच लाव रे, लगेच लाव.
दगड पाय.
दगड केवढा होता रे?
काय दगड पहिले ते चालू आहे.
मित्रांनो, दगड जायला आलता गाडी खाली, म्हणून सांगितलं आमचं ओम बोला.
1 2 1 4.
हा, लावतो लावतो.
याला काय काय आकाळा जाईना काय बघा, याला कशी घेऊन पळू लागली.
जिल्हा.
अरे अण्णा घे वर.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ झालेला आहे, पण मग मी जर गाडी चालतो तेव्हा दगड आला होता खाली.
काय?
बरं झालं ओम बोम सांगितलं आम्हाला, वाचलीवर गाडी, नाही तर आज जरा
अरे चावी दा घेऊन गेली ना पलटी मार.
अय दिनेश.
नुकसान झालं. भाऊची गाडी आमच्या, पण जरा नुकसान झालं असतं गाडी.
नुसता पहिलेच तिचं ऑइल गळत आहे.
आवाज गळत आहे.